नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री Swami Samarth. भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा पवित्र परंपरेविषयी जी केवळ आपल्या संस्कृतीचा अभिमानच नाही, तर प्रत्येक भक्तांच्या आयुष्यात सौख्य आणि मंगलता आणणारं आहे. आजचा विषय आहे Tulsi Vivah याबद्दल. म्हणतात ना, ज्या घरात तुळशी आहे तिथं देव आपोआप वास करत असतो. पण ज्या घरात Tulsi Vivah केला जातो त्या घरात लक्ष्मी स्वतः राहायला येते. Tulsi Vivah हा केवळ एक धार्मिक विधीच नसतो, तो म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक असतं. तुळशी विवाहाची परंपरा आपल्याकडे कित्येक शतकांपासून चालत आली आहे. कार्तिक महिन्यांच्या शुक्ल एकादशीला म्हणजेच Dev Uthani Ekadashi च्या दिवशी हा विवाह केला जातो. असं म्हणतात की या दिवशी देव झोपेतून जागे होतात आणि त्या क्षणापासून सृष्टीत पुन्हा शुभ कार्यास सुरुवात झालेली असते. म्हणूनच हा दिवस इतका मंगल मानला जातो की तुळशी विवाहामागे एक सुंदर कथासुद्धा आहे. ती कथा केवळ धार्मिकच नाही, ती आपल्या समर्पण, प्रेम आणि निष्ठेचा अर्थ शिकवत असते. वृंदा नावाची एक पतिव्रता स्त्री होती. तिचा पती जालंधर हा एक बलाढ्य राक्षस होता. पण वृंदेच्या पतिव्रतेच्या तेजामुळे देवसुद्धा त्याला हरवू शकले नव्हते. अखेर देवांनी भगवान विष्णूंकडे प्रार्थना केली की या संकटातून आम्हाला वाचवा. विष्णूने एक उपाय केला. त्यांनी जालंधराचं रूप घेतलं आणि वृंदेचं पतिव्रत मोडलं. पण जेव्हा वृंदेला हे समजलं तेव्हा ती खूप दुखावली आणि म्हणाली, हे विष्णू, तू माझा विश्वास तोडलास, आता तू दगड होशील. त्या शापामुळे भगवान विष्णू शालिग्रामाच्या रूपात परिवर्तित झाले. वृंदेने आपला देह सोडला, पण तिचं तेज पृथ्वीवर तुळशीच्या रूपात उतरलं आणि तेव्हाच भगवान विष्णूंनी वचन दिलं, हे तुळशी देवी, प्रत्येक वर्षी मी तुझ्याशी विवाह करीन आणि जो भक्त हा विवाह करेल त्याच्या घरात सुख, शांती आणि लक्ष्मीचा वास कायम राहील. म्हणूनच भक्तांनो, आपण दरवर्षी कार्तिक महिन्यात तुळशी विवाह करतो. हा विवाह म्हणजे विष्णू आणि तुळशीचं मिलनच नाही, तर भक्त आणि भगवंताचं एकत्र येणं सुद्धा आहे. जेव्हा तुळशी विवाह करायचा असतो तेव्हा घरात सणासारखं वातावरण असतं. मंडप बांधतात, तुळशी वृंदावन सजवतात, तुळशीला नववधूवरसारखं रूप दिलं जातं, साडी नेसवली जाते, बांगड्या, कुंकू, फुले, हार लावले जातात. Tulsi Vivah म्हणजे वृंदा आणि तिचा वर म्हणजे भगवान शालिग्राम, विष्णू किंवा कृष्ण, त्यांनाही सजवलं जातं. नवऱ्यासारखं वस्त्र, माळा, मुकुट, फुले घातली जातात. मग त्यांचा विवाह अगदी विधिवत केला जातो. आपण म्हणतो ना, गणपती पूजन, मांडव पूजन, वरात, मंगळाष्टका, आरती, प्रसाद हे सर्व विधी अगदी आनंदाने होतात. स्त्रिया मंगळाष्टक म्हणतात, तुळशीच्या आरत्या घेतात, भक्तिगीतं गातात. तुळशी वृंदे नमो नमः या मंत्राने वातावरण भारावून जात असतं. या दिवशीच घराघरात आनंद पसरतो, देवांना जागवतात, कारण हाच तो क्षण असतो जिथे देव झोपेतून जागे होत असतात. इतके दिवस जे व्रत, उपवास, भक्ती केलेली असते तीच आज फळाला येत असते. तुळशी विवाहानंतर शुभ कार्याची सुरुवात केली जाते, जसं की लग्न, गृहप्रवेश किंवा नवीन एखादी कशाची सुरुवात, हे सगळं ह्या दिवसानंतरच केलं जातं. जर तुम्ही लक्ष दिलं तर लक्षात येईल तुमच्या की Tulsi Vivah म्हणजे एक केवळ धार्मिक विधीच नसतो, तर तो निसर्ग आणि मानव यांचं मिलन असतं. तुळशी म्हणजे निसर्गाचं रूप आणि विष्णू म्हणजे पालनकर्ता, शक्तीचं तत्व. या दोघांचं एकत्र येणं म्हणजे सृष्टीचं संतुलन असतं. म्हणून या दिवसातलं इतकं मोठं महत्त्व आहे ना की प्रत्येक गोष्ट प्रतिकात्मक असते. Tulsi Vivah करताना आपण दोन्ही तत्वांना, स्त्री आणि पुरुष, प्रकृती आणि पुरुष, भक्त आणि भगवंत एकत्र आणतो. म्हणून म्हणतात ना, Tulsi Vivah म्हणजे नात्यांचं, प्रेमाचं आणि श्रद्धेचं पुनरुज्जीवन असतं. आणि बघा, आपण आयुष्यातही हेच लागू करायला पाहिजे. Tulsi Vivah आपल्याला शिकवतो की प्रेम म्हणजे केवळ शब्द नाही, ते समर्पण आहे. वृंदेप्रमाणे निष्ठा हवे आणि विष्णूप्रमाणेच पश्चाताप आणि स्वीकारसुद्धा हवा. जीवनात कितीही चुका झाल्या तरी जर प्रेम आणि भक्ती असेल ना, तर त्या नात्याचं पुनरुज्जीवन होऊ शकतं. याच दिवशी अनेक लोक Tulsi Vivah करताना लहान मुलींना नववधूसारखं तयार करत असतात, मुलांना वरासारखं सजवतात आणि मंगळाष्टका म्हणतात, आरती घेतात आणि सगळेजण प्रसाद घेतात. खीर, पंचपाक, शेंगदाणे, लाडू. त्या दिवशी घरभर हसू असतं, देवदिव्यांचा उजेड असतो आणि मनात समाधान असतं की आज आपण काहीतरी वेगळं पवित्र काम करतो आहे याचा आनंद असतो. तुळशी विवाहाचा एक अद्भुत अनुभव म्हणजे जेव्हा तुम्ही भक्तीने तुळशी कळा मंगळा विष्णुप्रिया हे स्तोत्र म्हणता, जेव्हा जणू देव स्वतः तुमच्या घरात उपस्थित असतात असं वाटतं. ती ऊर्जा, तो स्पंदन अनुभवायलाच हवा. अनेक ठिकाणी या दिवशी कथा सांगितल्या जातात, वृंदा आणि विष्णूंच्या कथा, भक्तींचं महत्त्व आणि समर्पणाची शिकवण. कारण प्रत्येक वर्षी Tulsi Vivah करताना आपण नवं काहीतरी शिकत असतो. कोणासाठी हा दिवस घरातल्या नात्यांमध्ये प्रेम वाढवणारा असतो, तर कोणासाठी तो नव्या सुरुवातीचा संकेतसुद्धा असतो. तुळशी विवाहानंतर असं म्हणतात की लक्ष्मीचा वास त्या घरात कायम राहत असतो. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, कारण तुळशी ही शुद्धतेचं आणि विष्णू ही पालनाचं प्रतीक असतं. या दोघांचा मिलाप म्हणजे जीवनाचं संतुलन असतं. भक्तांनो, जर तुम्ही अजून हा विधी केला नसेल तर यंदा यावर्षी एकदा तर करा. तुम्हाला जाणवेलच, घरातलं वातावरण वेगळं वाटतंय, शांतता आहे, सकारात्मकता आहे. कारण जिथे भक्ती असते तिथे नशीब बदलतंच. आणि शेवटी एवढंच, हा उत्सव आपल्याला एकच गोष्ट शिकवतो की भक्ती आणि प्रेम यांचा संगम म्हणजे जीवनाचं सार. Tulsi Vivah म्हणजे नात्यांमध्ये नवं प्राण फुंकणं, श्रद्धेचं पुनरुज्जीवन आणि देवांशी नातं घट्ट करणं असतं.
मग या कार्तिक महिन्यात Tulsi Vivah करा, श्री विष्णू आणि तुळशी देवीचा आशीर्वाद घ्या आणि जीवनात आनंद, शांती आणि समाधान आणा. कारण जिथे Tulsi Vivah होतो ना, तिथे देव स्वतः येत असतात. चला तर मग भक्तांनो, आज आपण तुळशीविषयी इतकं काही जाणून घेतलं. ही परंपरा फक्त पूजाच नाही, तर ती आपल्या आयुष्याचं नवं तेज देणारी साधना आहे. ज्या घरात भक्तिभावाने Tulsi Vivah केला जातो त्या घरात सुख, समृद्धी आणि समाधानाचं वास्तव्य कायम राहतं. Tulsi Vivah आपल्याला शिकवतो की खरी भक्ती म्हणजे समर्पण, खरं प्रेम म्हणजे क्षमा आणि खरं नातं म्हणजे एकमेकांना समजून घेणं. मग यावर्षी जेव्हा Tulsi Vivah कराल तेव्हा फक्त विधी म्हणूनच करू नका, तर मनापासून करा. तुळशीला प्रणाम करा, विष्णूंना नमस्कार करा आणि आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी मनापासून प्रार्थना करा. देवा, आमच्या घरात शांती ठेव, प्रेम ठेव आणि श्रद्धा ठेव. हेच बोलून आपण आजचा हा प्रवास इथेच संपवूयात. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री Swami Samarth.